खूप आभारी आहोत. सामना चालू करा प्लीज.
काळकाई कृपा वाकवली यांच्या कर्णधारांनी यायचंय. सचिन गुरवदादा याला मी विनंती करतो की त्यांनी त्यांचं सन्मान चिन्ह द्यायचं आहे. काळकाई कृपा वाकवली, पुढच्या वर्षी पण तुम्ही असं सहकार्य करा. तुम्ही आलात, खेळलात, धन्यवाद.
हा मैदान आम्हाला वेळोवेळीच उपलब्ध करून देणारे सन्माननीय भगवानदादा पाटील यांचे खूप खूप आभार, कारण 6 दिवसाचा कामाचा व्यत्यय आणि 7व्या दिवशी रिलॅक्स होणं, क्रिकेट खेळणं, गावटुगाव स्पर्धा खेळणं हे आपल्यामुळे शक्य आहे. सन्माननीय भगवान पाटील सरांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो, कारण अशा या क्रीडारंगणीत हा मैदान उपलब्ध करून देणं.
आम्हाला हे मैदान उपलब्ध करून देणारे भगवान पाटील साहेब, मी आमच्या मंडळाचे सेक्रेटरी यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. मी गजानन बागणे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. मैदानाशिवाय काहीच शक्य नाही आहे आणि ही मोठी गोष्ट त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. पाटील साहेब, तुमचं असंच सहकार्य आम्हाला राहू दे. मी गजानन बागणे साहेब आणि डिंगणकर साहेब यांना विनंती करतो की पाटील साहेब यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे.
चालू असलेला सामना आपण पाहतो श्री साई पाटीलवाडी शिरवली वर्सेस digheswar prasan कोळबांद्रे कुंभारवाडी. आणि आता मात्र बॅट निकाला घेतो क्षेत्ररक्षक, चेंडू खाली, यष्टीरक्षक येईल आणि आता मात्र झेल टिपला, बॅट्समनला परतावा माघारी, कारण मागच्या मॅच मध्ये सुंदर फटकेबाजी केली होती. असा
तसेच आजच्या
रत्नेश मात्र परतेल माघारी.
कार्यक्रमासाठी आलेले उमेश घोगळे साहेब यांचं सुद्धा हार्दिक स्वागत.
एका फोन कॉलवरती आम्हाला मैदान उपलब्ध करून देणारे आमचे लाडके भगवान पाटील साहेब यांनी आम्हाला मैदान उपलब्ध करून दिलेलं आहे. तर शिवप्रेरणा सेवा मंडळातर्फे आम्ही आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. पाटील साहेब, असंच आम्हाला सहकार्य करत राहा. तुमच्या सहकार्याने आम्हाला अशीच ऊर्जा मिळत राहू आणि असेच मोठे मोठे कार्यक्रम आम्ही भविष्यात करत राहू. आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते गजानन भागणे साहेब त्यांचा सत्कार करत आहेत. सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करायचं आहे.
सेमीफायनलची पहिली लढत ही आपण पाहतोय वाडीटवाडी संघामध्ये. 5 चेंडू फक्त आणि फक्त 4 धावा खर्च करतो चिरंजीव. सकाळपासून सुंदर अशी कामगिरी केली चिरंजीव याने. अफलातून गोलंदाजी म्हणावे लागेल. वाडीटवाडी संघामध्ये ही सेमीफायनलची पहिली लढत इथून जिंकणारा संघ मात्र फायनलमध्ये पोहोचणार आहे. हरलेल्या संघाची मात्र खेळ संपुष्टात येणार आहे. आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. डीपमध्ये क्षेत्ररक्षक खूप लांबून चेंडूवरती येईल तोपर्यंत 2 धावा सुद्धा कंप्लीट.
मी भागणे प्रतिष्ठानबद्दल आत्ताच म्हणालो होतो की ही सेवाभावी संस्था आहे, सगळ्यांना मदत करत असते. तर आत्ताच माझ्याकडे एक माहिती आलेली आहे. तर 28 तारखेला त्यांच्या टुर्नामेंट आहे, त्याचप्रमाणे दिनदर्शिकेचं प्रकाशन सुद्धा आहे. त्या दरम्यान त्यांनी फ्री हेल्थ चेकअप कॅम्प, मोफत आरोग्य तपासणी शिबिर, आयोजक श्री भागणे प्रतिष्ठान, सहकार्य Shri Jigar Bhiku Patil, Swaransh insurance and investment planner यांच्या सौजन्याने हे करण्यात येत आहे. तर आपण याचा लाभ घ्यावा. याच्यामध्ये या शिबिरामध्ये खालील तपासण्या मोफत केल्या जाणार आहेत. रक्तदाब, वजन व उंची तपासणी, ब्लड शुगर, हिमोग्लोबिन, कोलेस्ट्रॉल व लिव्हर फंक्शन टेस्ट, ECG, डोळे व दात तपासणी, डॉक्टरांचा मोफत सल्ला, आहार व जीवनशैली मार्गदर्शन. तर भागणे प्रतिष्ठानने आयोजित केलेल्या या कॅम्पचा सगळ्यांनी लाभ घ्यायचा. या सगळ्या मोफत आहेत. भागणे प्रतिष्ठानला यासाठी खूप खूप धन्यवाद. आपण असंच सहकार्य करत राहा, अशीच सेवा करत राहा. ही तुमची संस्था खूप मोठी विस्तारत जाऊ यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
चला लगेच आपण सामन्याकडे वळू. गोलंदाजी मार्कवर येतोय पिंट्या. धावसंख्या 20 थोडीशी स्थिरावलेली विसावलेली. 6 चेंडूमध्ये 6 धावा खर्च केला. सेमीफायनलची पहिली लढत आपण पाहतोय. कुंभारवाडी वर्सेस सेरवली पाटीलवाडी.
उमेशजी घोगळे साहेब यांचा सत्कार करतील संतोषजी घाडेगावकर साहेब. घोगळे साहेब या. घोगळे साहेब आम्हाला नेहमी सपोर्ट करत असतात. नाटकाच्या दरम्यान सुद्धा त्यांनी तिकीट विक्रीसाठी सुद्धा आम्हाला खूप सहकार्य केलं होतं. एक शब्द त्यांना बोललो आणि आमच्याबरोबर ते तिकीट विक्रीसाठी, कॅनव्हासिंगसाठी पूर्ण बिल्डिंगमध्ये फिरत होते. गोगले साहेब, खूप खूप धन्यवाद. तुम्ही तुमचा अमूल्य वेळ आम्हाला देत असता. आज सुद्धा तुमचा वेळ देऊन तुम्ही इथं आलेला, त्यासाठी खूप खूप धन्यवाद.
होय होय, नमस्कार. या चेंडूवरती मात्र चाललाय, ज्या ठिकाणी येतोय खणखणीचा डीपमध्ये चौकार. 4 धावसंख्या मात्र नक्कीच उंचावली. रुपेश यांच्या बॅटमधून अफलातून फलंदाजीचा नजारा आपण पाहिला.
हो, थांबा थांबा, मगाशी जे आलेले त्यांचं नाव काय होतं?
पिंट्या गोलंदाजी मार्कवर पिंट्या. एकंदरीत धावसंख्या पोहोचतीये 10 धावांवरती. काही चेंडू अजून शेष आहेत. वाडी टोवाडीमध्ये चालू असलेले हे सामने आपण पाहतोय. सेमीफायनलची ही पहिली लढत वाडी टोवाडीमध्ये. यानंतरचा होणारा सामना असेल खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी वर्सेस ओम तेलोबा साखळोली. दोन्ही संघांना विनंती असेल की आपला संघ घेऊन यायचा आहे नाणेफेकीसाठी. खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी वर्सेस ओम तेलोबा साखळोली संघ. सुंदर आणि सावधगिरीने चालू असलेला सामना पाहतोय. मला वाटते कोळबांद्रे कुंभारवाडी संघ वर्चस्व आपलं नोंदवेल का, कारण दुसरे षटक प्रगतीवरती आहे. अजूनपर्यंत धावसंख्या मात्र येत नाहीत. स्थिरावलेली धावसंख्या फक्त आणि फक्त 10 धावांवरती. सुंदर सुंदर चेंडू आता मात्र डोळ्या चाललाय सीमारेषे बाहेर, येतोय षटकार 6 धावांसाठी.
आजच्या आमच्या कार्यक्रमासाठी सुरेश बेर्डे साहेब करंजाली हे आपला बहुमूल्य वेळ देऊन आमच्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत आणि त्यांनी 501 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. मंडळातर्फे त्यांचं खूप खूप अभिनंदन. बेर्डे साहेब, असं सहकार्य राहू दे, हे तुमचं सहकार्य आम्हाला आमचे कार्यक्रम करण्यासाठी ऊर्जा देत राहील आणि आम्ही असेच मोठे मोठे कार्यक्रम भविष्यात करत राहू. धन्यवाद बेर्डे साहेब. त्याचप्रमाणे जितेंद्र वाळण साहेब त्यांनी सुद्धा 250 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे, त्यांचं सुद्धा खूप खूप आभार.
खेतलेश्वर क्रिकेट संघ झेल होऊ शकता का? क्षेत्ररक्षक चेंडू खाली, आता मात्र टिपलाय झेल. वा वा,
सुरेश बेर्डे साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे.
सेलिब्रेशन. झेल टिपण्याआधीच सेलिब्रेशन आलं.
सुरेश बेर्डे साहेब आणि जितेंद्र वाळण साहेब प्लीज स्टेजशी संपर्क साधावा.
लास्ट बॉल, शेवटचा बॉल, शेवटचा बॉल सांगा.
पूर्ण संघ घेऊन यायचा आहे. खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी वर्सेस ओम तेलोबा साकळोळी.
आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते संजय शिंदे साहेब त्यांचा सत्कार करतील जितेंद्र वाळण साहेब आणि सुरेश बेर्डे साहेब.
मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय डिंगणकर साहेब यांना विनंती करतो की आपण आता होणाऱ्या नाणेफेकीचं कॉल करून घ्यायचं प्लीज. हा कर कर. शेवटचा चेंडू शिल्लक आणि धावसंख्यांचं मजल फक्त आणि फक्त 16 धावांपर्यंत पोहोचलंय.
16. गोव्याला कुठे 12 तारखेला.
आता मात्र टोळा लेग साईडला डीपमध्ये क्षेत्ररक्षक आहे, खूप लांबून चेंडूवरती येईल तोपर्यंत 2 धावा मात्र नक्कीच कंप्लीट होतील. तिसरी धावा घेतात का पाहूया, थांबावं लागेल आता आणि 2 धावावरती समाधान मानावं लागेल.
पुढील होणारा सामना खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी, खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी, नवशी गावातून येतोय खेमेश्वरांची कृपा आणि खेळाडूंची तुफान तयारी. त्यांच्या चेंडूला उत्तर नाही आणि त्यांच्या बॅटिंगला सीमा नाही. येथे नवशीची वादळ एंट्री. त्याचबरोबर ओम तेलोबा साकोळी, साकोळीचा दम तेलोबाचा नाम. ही टीम जिथे उतरते तिथे शिस्त, शक्ती आणि शॉटचा साम्राज्य उभं राहतं. सावधान, येतोय साकोळीचा सूर. पाहूया खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी आणि ओम तेलोबा साकोळी यांच्यात चुरशीचा सामना होणार आहे. कोण बाजी मारतो ते. धन्यवाद दोन्ही संघांना आणि खूप खूप शुभेच्छा.
12 चेंडूमध्ये 19 धावांचं लक्ष असेल.
कंपल्सरी.
कंपल्सरी चेस आहे. 12 चेंडू 19 धावा. ओम साई पाटीलवाडी शिरवली संघ वर्सेस digheswar prasan कोळबांद्रे कुंभारवाडी यांच्यामध्ये चालू असलेली सेमीफायनलची ही वाडीटवाडीमधली पहिली लढत. याच्यामध्ये जिंकणारा संघ डायरेक्ट फायनलला जाणार आहे आणि हरलेल्या संघाची मात्र खेळी संपुष्टात येईल. पाहूया 12 चेंडू आणि
19.
19 धावांचं लक्ष.
जितेंद्र वाळण साहेब, आपण स्टेजशी संपर्क साधायचा आहे. सुरेश बेर्डे साहेब, करण जाईद,
मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष डिंगणकरजी सर यांना विनंती करतो की आपण आता होणाऱ्या सामन्याचं नाणेफेकीचं कौल करून घ्यायचं आहे.
प्रशांत बोर.
खूप वर्षांनी इच्छा होती प्रशांत भुवडचा गेम पाहायची. मी त्याची फेसबुकला फक्त पोस्ट पाहत होतो, पण आज तो प्रत्यक्षात आमच्यासमोर खेळायला आलेला आहे. सो प्रशांत भुवड एकत्र खेळलेलो आहोत आम्ही. नवभारत छात्रालयाचा विद्यार्थी, खो खो चॅम्पियन असलेला आमचा प्रशांत. आज मला त्याची खेळी पाहायची आहे. तुझ्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
सामना सुरुवात करा प्लीज. पंचांना विनंती असेल.
बॉलर कोण? अक्षय ना.
याच्यानंतर अनिलजी डिंगणकरांना रिलीज करायचं आहे, त्याच्यानंतर त्यांचा सामना आहे. प्लीज हा सामना कंटिन्यू करतील, त्याच्यानंतर त्यांना रिलीज करा. बॅट्समन चला बॅट्समन. मित्रांनो एवढा वेळ नका घेऊ, दिवस खूप छोटा आहे, काळोख लवकर होतं, आपल्याला बरेचसे सामने खेळवायचे आहेत. बॅट्समन चला बॅट्समन, सलामीचे बल्लेबाज चला प्लीज. कोण जिंकला नाणेफेक? आता झालेल्या टॉसमध्ये ओम तेलोबा क्रिकेट संघ साक्रोळी नाणेफेक जिंकलाय आणि प्रथम गोलंदाजी करण्याचा मानस आहे. आमंत्रित केलंय खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी यांना बॉलिंगसाठी. चला बॅट्समन चला,
सुरेश सुरेश बेर्डे साहेब आलेले आहेत करंजाईचे, 501 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. आम्ही मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते दीपक घाडेगावकर यांना विनंती करतो की पुष्पगुच्छ आणि शाल देऊन त्यांचं सत्कार करायचा आहे. साहेब, तुमच्या या मदतीने आम्हाला खरंच ऊर्जा मिळेल आणि याच्यापेक्षा मोठे मोठे कार्यक्रम करण्याची आम्हाला शक्ती मिळेल. असं सहकार्य आमच्या मंडळाला मिळत राहो. धन्यवाद. त्याचप्रमाणे जितेंद्र वाळण साहेब यांना सुद्धा विनंती करतोय की त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. त्याचबरोबर श्री मंगेश ढिंगणकर यांना विनंती करतोय की त्यांनी सुद्धा स्टेजवरती यायचं आहे. मंगेश ढिंगणकर साहेब.
पंचायत सामन्याला सुरुवात करा प्लीज, एवढा वेळ नका घेऊ. चिरंजीव चला सामन्याला स्टार्ट करा प्लीज.
संध्याकाळी 5:30 वाजता सूर्यास्त होतो, सो सगळे सामने प्रकाशात खेळायचे आहेत. प्लीज कोऑपरेट करा.
बॅटिंगसाठी येतो चिरंजीव आणि गोलंदाजी मार्कवर अक्षय.
मंगेश ढिंगणकर साहेब यांना विनंती करतोय की त्यांनी स्टेजशी संपर्क साधायचा आहे.
मी संतोषदादा घाडीगावकर यांना विनंती करतोय की त्यांनी त्यांचा शाळा आणि श्रीफल देऊन शाळा आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करायचा आहे. त्यांनी सुद्धा आपल्या मंडळासाठी 551 रुपयाचं पारितोषिक दिलेलं आहे. मंडळ आपला आभारी आहे. मंगेश डिंगणकर आपल्या मंडळाला नेहमी सहकार्य करत असतात, असंच सहकार्य आपलं मंडळाला मिळत राहो.
पहिल्या चेंडूवरती मोठा घणाघाती प्रहार करण्याचा प्रयत्न आहे. तो बॅटचा फ्लो सांगतोय की आपल्याला थांबायचा नाही, आता षटकार चौकारांची आतषबाजी करायची आहे. यॉर्कर लेवलचा चेंडू तर थोडासा मिस झाला. बिंदू चेंडूची पुन्हा एकदा सांगता झाली. पहिल्या चेंडूवरती एकही धावा घेता आली नाही.
हा विशाल मेसेज कर ना काहीतरी किंवा व्हॉइस नोट टाक ना, बोल ना बोल ना.
पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज चिरंजीव स्वतः ऑलराऊंडरची भूमिका पेश करताना आणि आता मात्र दाखवून दिला, यासाठी केला अट्टा अट्टा असं शेवटचा दिवस गोड व्हावा. पाठवून दिला यॉर्कर लेवलच्या चेंडूला डीप मध्ये सीमारेषे बाहेर येतो आहे खणखणीत षटकार. चिरंजीव ब्रँडेड षटकार म्हणावा लागेल, कारण पहिला चेंडू सुद्धा चेंडू हाच होता, पण थोडासा मिस आउट झाला. दुसरा चेंडू पारख केला, सेम लेवलचा चेंडू आला, यॉर्कर लेवलचा चेंडू सरळ धाडला डीप मध्ये सीमारेषे बाहेर षटकारांसाठी.
चार षटकार मारले आजच्या दिवसात.
आजच्या दिवसात या प्लेअरकडून 4 षटकार आले आहेत. पाहतोय आपण सुंदरशे बॅटिंगचा नजारा पेश केलाय. या चेंडूवरती इथून जिंकणारा संघ डायरेक्ट फायनल मध्ये दाखल होणार आहे आणि हरणाऱ्या संघाचे मात्र खेळी संपुष्टात येणार आहे. सुंदर अशी घणाघाती प्रहार आपण पाहिलं,
आजच्या कार्यक्रमासाठी दर्शन पांडुरंग कोकाटे साहेब डिंगणकरवाडी करंजाई यांचं आगमन झालेलं आहे. आम्ही शिवप्रेरणा सेवा मंडळ आपले खूप खूप आभार. ज्यांच्या सहकार्याशिवाय हा कार्यक्रम शक्यच होऊ शकत नाही असे आमच्या या कार्यक्रमासाठी असणारे दाते ज्यांनी मदत केलंय त्यांचं खूप खूप आभार.
कधी ऑन साईड तर कधी लेग साईड, आता मात्र ऑफ साईडला
शिवप्रेरणा सेवा मंडळ चषकसाठी
हलकासा क्लिक केला. आउटफील्ड खूप फास्ट आहे, सीमारेषेपर्यंत चेंडूला धाडला. या चेंडूवरती मात्र 4 धावा नक्कीच प्राप्त केल्या. एकंदरीत धावसंख्या पोहोचतीये 10 धावांवरती.
शिवप्रेरणा सेवा मंडळ चषकासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलं त्यांचं खूप खूप आभार. प्रथम क्रमांक चषक श्री फायटर स्पोर्ट्स क्लब, द्वितीय क्रमांक चषक श्री फायटर स्पोर्ट्स क्लब, उत्कृष्ट खेळाडू चषक श्री अविनाशजी बुवड, उत्कृष्ट गोलंदाज चषक श्री अविनाशजी बुवड, उत्कृष्ट फलंदाज चषक श्री अविनाशजी बुवड, टीम आणि मान्यवरांना सन्मान चिन्ह ओमकार वारेकर, 15 गोल्ड आणि 15 सिल्वर मेडल भागणे प्रतिष्ठान, पाणी खर्च कमलाकर जोशी साहेब, बॉल बॉक्स श्री प्रशांत दौलत मेंगे साहेब, जेवण खर्च श्री ज्ञानेश्वर मामा बेडेकर साहेब, first aid medical kit Shri Yogeshji Shigwan साहेब. त्याचबरोबर पैशाच्या स्वरूपात ज्यांचं आम्हाला सहकार्य लाभलं, श्री सन्माननीय रमाकांतजी मडवी साहेब माजी उपमहापौर यांच्याकडून 10,000चं पारितोषिक मिळालेलं आहे. त्याचबरोबर माजी नगरसेवक दीपकजी जाधव साहेब यांच्याकडून 5,000चं पारितोषिक मिळालेलं आहे. श्री मोतीराम दळवी साहेब 2,500, श्री योगेश कारंडे साहेब 2,000, श्री विश्वनाथजी बेडेकर साहेब 1,500, कुमार तक्षवी शैलेश मळेकर 1,001, श्री सुजल शिरीषकर साहेब 1,001, श्री विजय बालगुडे साहेब 1,000, श्री प्रकाश घाडी 1,000, श्री प्रमोद घाडी 1,000, मंगेशजी कुळे साहेब 1,000, दिव्येश सुधीर गुरव 1,000, मॉडर्न किचन दिवा 1,000, श्री अनिलजी डिंगणकर साहेब 501, श्री गंगाराम खळे 500 आणि श्री निलेशजी भैरमकर 251 रुपये. सर्व देणगीदारांचे मनपूर्वक आभारी आहोत. धन्यवाद. आपलं सहकार्य असंच मिळत राहू. खूप खूप धन्यवाद. Thank you.
मित्रांनो, हे असतं क्रिकेट. बघा इथं बॅटनी कडा घेतली, गोलंदाजाने कुठल्याही प्रकारे अपील नाही केली, परंतु बॅट्समन मात्र निघाला माघारी. टाळ्यांचा कडकडाट करा प्लीज. याला म्हणतात मित्रांनो क्रिकेट. बॅट्समनला परतावं लागलं माघारी, बॅटनी कडा घेतली होती आणि यष्टीरक्षक खेळणे हातावर सुंदर असा झेल टिपला. पहिला संघ कुठला फायनल मध्ये दाखल होईल पाहूया आपण. कोळबांद्रे कुंभारवाडी की शेरवली संघ जिंकण्यासाठी
4 धावा पाहिजे. जिंकण्यासाठी किती पाहिजे हे पहिले बघा.
3 धावांची गरज,
दोन दोन, सॉरी, 17.
सॉरी 7 चेंडू आणि 2 धावांची गरज. पाहूया पहिल्याच्या षटकामध्ये मॅच फिनिश होते का. आणि पहिला चेंडू तर झेल होऊ शकता का? क्षेत्ररक्षक चेंडू खाली, आता मात्र निसटला. एक धावा कंप्लीट केली, दुसरी धावा होईल का? दुसरी धावा सुद्धा कंप्लीट केली आणि कुंभारवाडी संघ
बस बस बस.
आतमध्ये जायचं नाही, कोणी मैदानात जायचं नाही, प्लीज बाहेर या.
Penalty penalty.
Final मध्ये थाटात एंट्री केली आहे, खरोखरच सुंदर. खेमेश्वर क्रिकेट संघ नवशी वर्सेस ओम तेलोबा साकलोळी. ओम तेलोबा साकलोळी क्रिकेट संघ प्लीज चला आतमध्ये चला. 11 प्लेअर.
शेरोलाला बोलव. पाटीलवाडीला कोण पाटीलवाडी आहे का त्याला बोलव सन्मान द्यायला.
श्री साई पाटीलवाडी शेरवली संघ आपला यथोचित सन्मान या ठिकाणी केला जाईल. कृपया संघ कर्णधार माईकडे संपर्क करा प्लीज.